नमस्कार मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात कधी काय होईल ह्याचा नेम नसतो. माणूस म्हटलं की छंद आले, आवडीनिवडी आल्या, पण कधी कधी हेच छंद माणसाच्या आयुष्याला एक भयंकर वळण देतात. आणि असंच काहीसं डॉक्टर अमोल बिराजदार यांच्या आयुष्यात घडलं. त्यांच्या आयुष्यात असं नेमकं काय भयंकर घडलं बघूयात. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे एका डॉक्टरची एक भयानक कथा. कथेचे मूळ नाव आहे खुर्ची. कथेचे लेखक आहेत शशांक सुर्वे. कथेला आता सुरुवात करू. कोवळं ऊन, आजूबाजूला हिरवा गार निसर्ग, गुलाबी थंडी, झाडाच्या फांद्यांमधून सोनेरी मंद लेझर किरणांप्रमाणे नागमोडी रस्त्यावर पडलेली सूर्यकिरणं आणि त्या रस्त्यावरून धावणारी अमोलची कार. सोबतच्या सीटवर त्याची पत्नी आणि मागच्या सीटवर बसलेले त्याचे आई-वडील. गाणं कोणतं लावावं ह्या एका गोड वादानंतर अमोलच्या वडिलांनी ओके असा अंगठा दाखवत हार पत्करून अमोलने किशोर कुमार यांचे वादा करो नहीं छोडोगे तुम मेरा साथ हे गाणं प्ले केलं. तो, त्याची आई आणि वडील तिघे जण किशोर कुमारांना साथ देत गुणगुणत होते. बाजूला बसलेल्या साधनाबरोबर नजरेची खेळी करत अमोल मस्त ड्राईव्ह करत होता. अखेर त्यांची गाडी विल्सन बीचवर पोचली. तिथे ह्या सुखी कुटुंबाने फुल टू धमाल केली. विल्सन बीचवर तो आधी सुद्धा आला होता, पण आजचा विल्सन बीच खूपच सुंदर आणि निळेशार दिसत होता. मुळात तो विल्सन बीच वाटतच नव्हता. तो एका फॉरेन कंट्रीमधील प्रसिद्ध बीच किंवा त्याहूनही सुंदर वाटत होता. गुडघ्या एवढ्या पाण्यात आजूबाजूला सुंदर सुंदर मासे, शंख शिंपले, रंगीत चमकदार रंगीबेरंगी खडे उन्हात अगदीच चमकत होते. पण ह्यापेक्षा सुद्धा अमोलला सुखावत होता त्याच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि ओले केस सावरत उभी असलेली त्याची बायको साधना. अमोलला ते सर्व दृश्य स्वर्ग सुख देत होतं. सगळे क्षण तो डोळ्यात साठवत होता.
पण अचानक त्याचे डोळे विस्फारले. त्याच्या हातात काही हालचाल होऊ लागली आणि अमोलचे डोळे हळूहळू जड होत बंद झाले. काही वेळ गेला. जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा तो त्याच्या अँटिक रूममध्ये होता. उजव्या हाताच्या तळव्याला त्याने मोबाईल टेपने बांधला होता, जेणेकरून झोपेत मोबाईल हातातून पडू नये. त्याच मोबाईलमध्ये व्हायब्रेशन होऊन अलार्म वाजत होता. थरथरत्या हाताने अमोलने मोबाईलचा अलार्म बंद केला. सकाळचे सात वाजत आले होते. रात्री अमोल त्या खुर्चीवरच झोपला होता. खरे तर आजकाल तो रोज ह्याच खुर्चीवर झोपत होता. त्याने खुर्चीवरून उठण्याचा प्रयत्न केला, पण आज त्याला जास्तच अशक्त वाटत होतं. थरथरत तो उठू लागला तेव्हा अशक्तपणामुळे उभं राहताच तो खाली कोसळला. अमोलचं डोकं गरगरत होतं. खोलीतल्या सगळ्या वस्तू आपल्या भोवती फिरत आहेत असं त्याला वाटत होतं. त्याची नजर त्या खुर्चीवर गेली. ती आता थोडी लालसर रक्तवर्ण वाटत होती. तिच्यावर एक वेगळीच चमक आली होती. अमोलने मान झटकली आणि अंगातला सगळा जीव एकवटून तो उभा राहिला. समोर ती लालसर खुर्ची होती आणि त्या खुर्चीच्या मागच्या भिंतीवर त्याची आई, वडील आणि त्याची बायको ह्यांचे हार घातलेले फोटो होते. ते फोटो बघून अमोलला रडू कोसळलं. एकटेपण काय असतं हे त्याला जाणवत होतं आणि ती जाणीव त्याला अंतःकरणातून कुरतडत होती. डॉक्टर अमोल बिराजदार, पूर्ण जिल्ह्यात एक नावाजलेलं नाव. आई वडिलांनी मोठ्या कष्टानं अमोलला डॉक्टर बनवलं होतं आणि ह्याच कष्टाची जाणीव ठेवत अमोल एक नावाजलेला डॉक्टर बनला होता. अनेक वैद्यकीय क्षेत्रात अवघड अवघड परीक्षा देऊन तो एक मोठा डॉक्टर बनला होता. तो एवढा मोठा डॉक्टर बनला होता की सर्जरीसाठी त्याचे विदेश दौरे वाढू लागले. आई वडिलांचं स्वप्न त्यानं पूर्ण केलं होतं. आयुष्यातला एक महत्वाचा टप्पा पार पडला होता. आता दुसरा टप्पा म्हणजे लग्न. नुकतेच आई वडिलांच्या संमतीने त्याने साधनाबरोबर लग्न अगदी थाटामाटात केलं होतं. लग्नानंतर तो बराच खुश होता, कारण साधना अगदी तशीच होती जशा मुलीची त्याने भूतकाळात स्वप्ने बघितली होती. साधना आणि अमोलच्या आईचं नातं लवकरच घट्ट जमलं होतं. एकूणच सगळं सुरळीत सुरू होतं. लग्नाच्या आनंदानंतर दोन महिन्यांनी तो आफ्रिकेत एका पेशंटच्या सर्जरीसाठी पोचला.
अच्छा, अमोलबद्दल एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिलीच. अमोलला अँटिक वस्तू संग्रही ठेवण्याचा छंद होता आणि आता त्याच्याकडे अमाप पैसा असल्यामुळे त्याने तो आपला छंद बराच वाढवला होता. तो ज्या देशात जायचा तिथून बऱ्याच वस्तू घरी आणत असे. ह्यात जुने कॉइन्स, घड्याळं, हत्यारे, ज्वेलरी असे अनेक प्रकार होते. त्याची एक खोली म्हणजे एक म्युझियमच होती. आफ्रिकेत तो पहिल्यांदाच आला होता. आपलं ऑपरेशन यशस्वीपणे पूर्ण करून त्याने तिथल्या जोसेफ नावाच्या एका व्यक्तीला आपल्या छंदाविषयी सांगितलं. जोसेफने अमोलला सांगितलं की सर, इथे अशा दुर्मिळ वस्तू मिळणं तसं कठीणच आहे. इथले ह्या भागात राहणारे लोक थोडे विचित्र आहेत. ह्यांचा विश्वास ब्लॅक मॅजिक सारख्या गोष्टींवर आहे. ब्लॅक मॅजिक हे नाव ऐकून अमोल थोडा उत्सुक झाला. त्याने ह्या गोष्टी पुस्तकात वाचल्या होत्या. अमोलने जोसेफला लगेच त्या गोष्टीबद्दल खोलात जाऊन विचारलं. तसे जोसेफ बोलू लागला, सर, ह्या भागात अशा वस्तूंचं पूर्ण मार्केट आहे. इथून चार किलोमीटरवर तुम्हाला जगातल्या सगळ्यात विचित्र गोष्टी बघायला मिळतील. मी नास्तिक आहे, त्यामुळे मी असल्या गोष्टी मानत नाही. पण तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही बघून येऊ शकता, पण जरा सांभाळून. त्या मार्केटमधले लोक पूर्णपणे मॅड आहेत, स्वभावानं विचित्र आहेत. जोसेफने सांगितल्याप्रमाणे अमोल त्या ब्लॅक मॅजिक मार्केटमध्ये पोचला आणि तिथला सगळा प्रकार तो आ वासून बघतच राहिला. मानवी कवट्या, माकडांची मुंडकी, वाघाची कातडी, पक्ष्यांची पिसे, वेगवेगळ्या जनावरांची हाडे असल्या वस्तू भाजी विकावी तशा तिथे विकल्या जात होत्या. अमोलला ह्या गोष्टी जराही किळसवाण्या वाटल्या नाहीत. उलट तो सगळ्या गोष्टी उत्सुकतेने बघत होता. अचानक त्याची नजर एका दुकानावर गेली. त्या दुकानाच्या काचेच्या दारातून आत दुकानात ठेवलेल्या अनेक कलात्मक वस्तू दिसत होत्या. त्या दुकानाचं दार उघडून तो आत गेला. इथे मात्र सगळं नीट नेटकं दिसत होतं. सगळं सामान लाकडी आणि कलात्मक होतं. ह्या ब्लॅक मॅजिक मार्केटमध्ये हे दुकान इतर दुकानांपेक्षा वेगळं वाटत होतं. त्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्राण्यांची हाडे, कवट्या ठेवलेल्या होत्या. तिथे एक कुबट वास येत होता. तसेच आलेल्या गिऱ्हाईकांवर विचित्र मंत्र बोलणारे आफ्रिकी लोक सुद्धा त्या दुकानात दिसत होते. पण त्या दुकानात शांतता होती. मंद सुगंध पसरला होता.
अमोलची नजर एका खुर्चीवर पडली. काळ्या लाकडात घडवलेली ती खुर्ची खूपच सुंदर आणि जुनी वाटत होती. वेगवेगळी नक्षी त्यावर कोरलेली होती. ती नक्षीच होती का अजून कुठली अनोळखी भाषा होती हे समजून येत नव्हतं. एखाद्या माणसाच्या हातावर जशा शिरा असतात तसेच त्या खुर्चीवर उभार होते. ह्या शिरांचे जाळे त्या खुर्चीवर सगळीकडे पसरले होते आणि ते स्पष्ट दिसत होते. हे खरंच डिझाईन आहे का? नेमका हा काय प्रकार आहे हे अमोलला समजत नव्हतं. तो एक टक त्या खुर्चीकडे बघत होता. अचानक कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि अमोल झटकन शुद्धीवर आला. त्याने मागे बघितले. एक सुंदर सोनेरी केसांची महिला स्मितहास्य करत वरून खाली अमोलला बघत होती. अमोलने सांगितलं की तो भारतातून आला आहे. हे ऐकून ती अजूनच खुश झाली. तासभर इकडच्या तिकडच्या गप्पा रंगल्या आणि अमोलने साराला त्या खुर्चीबद्दल विचारलं. ओ, ही खुर्ची ही आफ्रिकेच्या इतिहासातील महान मांत्रिक ओबाटा ह्यांची आहे. त्यांनी दुर्मिळ अशा लाकडापासून ही घडवून घेतली आहे. हे लाकूड आता मिळणं कठीणच आहे. तुला आवडली का? सारानं विचारलं. हो, ऑफकोर्स, मला ही खुर्ची खूप आवडली आणि मी तुला हेच विचारणार होतो की ही खुर्ची विकाऊ आहे का? अमोलच्या प्रश्नाने सारा खुश झाली. ओके, पण ह्या खुर्चीचा मालक होण्यासाठी तुला तुझा हात मला दाखवावा लागेल, सारा म्हणाली. साराची ही अजब मागणी ऐकून अमोल गोंधळला, पण त्याने आपला हात साराला दाखवला. सारा अमोलचा हात बघत होती. काही वेळ अमोलचा हात बघून तिने आपला चष्मा काढला आणि मोठ्या आनंदाने अमोलकडे बघत ती म्हणाली, ओ येस, खुर्चीनं तुला निवडलं आहे. तू ही खुर्ची घेऊन जाऊ शकतोस. अमोलची नजर अजूनही त्या खुर्चीवर होती. साराकडून होकार मिळताच अमोलने लगेच त्या खुर्चीची किंमत विचारली. तू फक्त शिपिंग चार्ज पे कर आणि ही खुर्ची घेऊन जा. तू आमच्या देशाचा पाहुणा आहेस आणि आज माझा मूड सुद्धा चांगला आहे, त्यामुळे माझ्याकडून तुला ही गिफ्ट समज, सारा म्हणाली. साराचे हे बोलणे ऐकून अमोल जाम खुश झाला. तो तिला thank you म्हणून बाहेर निघाला. साराची ती स्मितहास्य करणारी एक टक नजर अमोलला विचित्र आणि कपटी वाटत होती, पण ती सुंदर खुर्ची मिळाल्याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर होतं. दोन दिवसांनी अमोल घरी आला आणि दहा दिवसांनी ती खुर्ची अमोलच्या घरी पार्सल आली.
अमोलने पार्सल फोडलं आणि त्या खुर्चीकडे बघतच राहिला. खुर्ची कमालीची सुंदर आणि नक्षीदार होती. अमोलनं ती उचलून आपल्या अँटिक वस्तूंच्या रूममध्ये ठेवली. आपल्या बिझी लाईफमधून कधी कधी विरंगुळ्या म्हणून अमोल आपल्या अँटिक रूममध्ये पोहोचत असे. खोलीत पोहोचताच नेहमी तो आश्चर्यचकित व्हायचा, कारण ती खुर्ची सतत आपली जागा बदलत असे, कधी ह्या कोपऱ्यात तर कधी त्या कोपऱ्यात. पण अमोल ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हता, कारण त्याचे वडील सुद्धा कधी कधी साफसफाई करण्यासाठी ह्या अँटिक रूममध्ये येत असत. त्यामुळे कदाचित ते साफसफाई करत असताना खुर्ची हलवत असतील असे अमोलला वाटायचे. त्या दिवशी रविवार होता. अमोलने सलग दोन दिवसांची सुट्टी मिळवली होती. खूप दिवसांनी तो आपल्या कुटुंबासहित ट्रिपला जाणार होता. तो कार चालवत होता. बाजूला साधना आणि मागे त्याचे आईवडील बसले होते. हायवेवरून त्यांची गाडी अगदी सुसाट चालली होती. पण कसे कोण जाणे, अचानक अमोलचे डोळे बंद झाले आणि त्याच्या डोळ्यांसमोर ती काळी खुर्ची त्याला हलताना दिसली. तसे अमोलचा पाय जोरात ब्रेकवर पडला. अचानक लागलेल्या त्या ब्रेकने गाडी पलटी झाली. पाच सहा वेळा उलटी पलटी होऊन गाडी बाजूला कोसळली. अमोल बेशुद्ध झाला. तब्बल पाच दिवसांनी त्याला शुद्ध आली. डोक्यावर मार लागल्याने तो ॲडमिट होता. जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याच्या आईवडिलांचे आणि बायकोचे अंतिम संस्कार झालेले होते. अचानक या घटनेने, ह्या धक्क्याने मात्र अमोल पुरता आतून कोसळून गेला. एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. अमोलला त्यांचे शेवटचे दर्शनही मिळालं नव्हतं. सगळं काही डोळ्यांसमोरून जात होतं. लहानपणापासून त्याच्या स्वप्नांसाठी राबणारे आईवडील, त्याची प्रेमळ बायको, सगळे त्याला सोडून गेले होते. हे दुःख त्याला नीट झोपूच नव्हे तर जगू सुद्धा देणार नव्हतं. काही वेळा स्वतःला संपवण्याचे विचार सुद्धा त्याच्या डोक्यात येऊ लागले, पण ह्याने काही साध्य होणार नव्हतं. काही दिवस पाहुण्यांनी, मित्रमंडळींनी त्याला आधार दिला, पण नंतर अमोल एकटा पडला. एवढा मोठा बंगला त्याला खायला उठत होता. महिनाभर तरी तो कामावर गेला नव्हता. त्याच्या जवळचे तीन चेहरे अगदी त्याच्या डोळ्यांसमोर सारखे येत होते. खूप दिवसांच्या अस्वस्थतेनंतर तो आपल्या अँटिक वस्तूंच्या रूममध्ये आला.
अचानक त्याला आठवलं, गाडी चालवताना जेव्हा त्याचे डोळे मिटले गेले होते तेव्हा हीच खुर्ची त्याच्या डोळ्यांसमोर आली होती. काहीतरी वेगळं होतं या खुर्चीमध्ये, पण त्याचं मन ते मानायला तयार नव्हतं. रात्रीचं जेवण करून तो ह्या अँटिक रूममध्ये आला आणि मन रमवण्यासाठी अमोलने काही वस्तूंची साफसफाई केली. नंतर मोबाईलवर गाणी लावून तो ह्या खुर्चीवर बसला. किशोर कुमार ह्यांची गाणी ऐकत ऐकत त्याचे डोळे थोडे जड जड होऊ लागले. तो खुर्चीवरच झोपी गेला. लगबग सुरू होती. त्याचे आईवडील कधीच कारमध्ये येऊन बसले होते. साधना आणि अमोल मागे राहिले होते. ते किचनमध्ये काहीसे प्रेमळ चाळे करत होते. कारमधून बाहेर येऊन खिडकीतून हाक मारणारे वडील त्याला दिसले आणि त्यांच्या हाकेने दोघेही चाचपून भानावर आले आणि गाडीच्या दिशेने धावले. एकमेकांकडे बघत स्मितहास्य करत त्यांचा प्रवास सुरू झाला. वेगळीच दुनिया होती ही. रस्ते अगदीच रिकामे होते. एक दोन माणसं रस्त्यावर दिसली की एखाद्या ओळखीच्या मित्राप्रमाणे अमोलला बोलावून विचारपूस करत होते. एक दोन देवस्थाने करून त्यांनी एका सरोवरात बोटिंग केलं. हे सर्व कमालीचे क्षण होते. रिकामे रस्ते, उंच इमारती, टापटीप लोक, एखाद्या स्मार्ट सिटीसारखं किंवा एखाद्या पृथ्वीवरच्या स्वर्गासारखं ते दृश्य होतं. इथला येणारा जाणारा प्रत्येक जण अमोलच्या कुटुंबियांना आदर देत होता. काही लोक तर हॉटेलमध्ये जेवणानंतर त्यांना पैसे सुद्धा मागत नव्हते. रात्री मूव्ही बघून हे कुटुंब घरी आलं. हा आजचा दिवस मात्र अमोलच्या आयुष्यात तो कधीच जगला नाही किंवा पाहिला नाही इतका अविस्मरणीय होता. एवढं फिरून ड्राईव्ह करून अमोलला जराही कंटाळा आला नव्हता. घरी येताच तो शांत झोपी गेला. स्वप्नात त्याचे डोळे झाकले आणि खऱ्या आयुष्यात त्याचे डोळे उघडले. अमोल धापा टाकत होता. त्याने आजूबाजूला बघितलं. रात्र संपून गेली होती आणि सकाळ झाली होती आणि तो ह्या खुर्चीवरच झोपून होता. पण रात्री त्याने जे स्वप्न बघितलं होतं ते अगदी सत्यवत होतं. अमोलला असं वाटत होतं की तो दिवस खरेच त्याने आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय केला आहे. खूप सुंदर क्षण होते ते. साधनाचा तो स्पर्श, आई वडिलांची ती प्रेमळ हाक तो विसरू शकत नव्हता. खुर्चीवरून उठताना त्याला थोडा अशक्तपणा वाटत होता, पण अमोलने स्वतःला सावरलं.
काहीतरी जादू होती त्या खुर्चीत. जादू की काळी जादू माहीत नाही, कारण दुसऱ्या दिवशी सुद्धा तो ह्या खुर्चीवर बसला तेव्हा तो आपल्या कुटुंबासोबत होता. मात्र जेव्हा जेव्हा तो खुर्चीवरून उठायचा तेव्हा तेव्हा अमोलला अशक्तपणा जाणवायचा. पण आता रात्री येऊन त्या खुर्चीवर बसून झोपणं त्याचं रोजचं झालं होतं. कधी कधी खुर्चीवरून सकाळी उठताना तो खाली कोसळायचा, पण रात्री आपल्या कुटुंबाची भेट त्याला सगळं विसरायला लावायची. अगदी हे सुद्धा की काही दिवसातच अमोलचं वजन सत्तर किलोवरून तीस किलोवर आलं होतं. काही दिवसातच अमोलच्या अंगाचा सापळा झाला होता. गाल पूर्णपणे आत गेले होते. त्याला जेवण सुद्धा जात नव्हतं. पण स्वतः डॉक्टर असल्यामुळे तो स्वतःला सलाईन लावून जिवंत ठेवत होता. आपल्याला काय होतंय ह्याचं निदान त्याला स्वतःलाच लागत नव्हतं. त्याचे दिवस रात्रीचा प्रवास आठवून खुश होण्यात आणि रात्र त्या स्वप्नवत दुनियेत हरवून जाण्यात जात होती. त्या काळ्या खुर्चीवर बसून आपल्या फॅमिली बरोबर तो कधी परदेश दौऱ्यावर, कधी कुणाच्या लग्नात, कधी कुठल्या देवस्थानावर पोचत असे. ह्यात तो असा काही हरवला होता की अशक्तपणामुळे अमोलला आता चालता सुद्धा येत नव्हतं. त्याचे मांस लोंबत होतं. एखाद्या हाडाच्या सापळ्यात जीव असावा असा तो भासत होता. आज रात्री जवळपास रांगत रांगत तो अँटिक रूममध्ये आला होता. एक मजला चढून यायला त्याला तब्बल तासभर लागला होता. तो इतका अशक्त झाला होता की त्याच्या तोंडातून फक्त हवा निघत होती. पण आज रात्री स्वप्नात आपण आईवडिलांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करायचा आहे असं ठरवून रांगत धडपडत तो त्या खुर्चीजवळ येऊन पोचला. ती काळी खुर्ची आता लालसर दिसत होती. त्या खुर्चीवर जो शिरांचा आकार होता तो लाल दिसत होता. अमोल घामाघूम झाला होता. त्याच्या शरीरात त्राण नव्हतं. तरी सुद्धा तो त्या खुर्चीजवळ आला आणि तिच्यावर बसला. त्याने घाईघाईने डोळे मिटले. आता तो एका समारंभात होता. त्याला दिसत होतं की खूप पाहुणे आले आहेत. सगळीकडे लगबग आहे. डीजे वाजत आहे. खाद्यपदार्थांचा घमघमाट सुटला आहे. समोर एक टेबल आहे. त्यावर एक मोठा केक ठेवला आहे. समोर त्याचे आई वडील आहेत. ते स्मितहास्य करत त्याला बोलवत आहेत. अमोल त्यांच्या दिशेने चालला होता. अचानक त्याला सगळं अंधुक अंधुक दिसू लागलं. आजूबाजूचे सगळे लोक गायब होऊ लागले. हवेत विरघळू लागले. आजूबाजूला सगळीकडे अंधार दाटून आला होता. कुणीतरी त्याला बोलवत होतं.
जीवाच्या आकांताने ओरडून जागं करू पाहत होतं. तो आवाज त्याच्या आईचा होता. त्या ओरडण्याने आणि रडण्याने त्याचे डोळे हळूहळू उघडू लागले. अमोलला जाग येऊ लागली. उठ, उठ रे बाळा, तू जे काही पाहतो आहेस ते सगळं खरं नाहीये. तू स्वप्नात जगत आहेस. आपल्या घरात त्या भयंकर शक्तीचं अस्तित्व आहे. आपल्या घरात आता त्या भयंकर शक्तीची सत्ता आहे. ती शक्ती तुला हळूहळू संपवत आहे, तुझा जीव घेत आहे. ती तुला मारून टाकेल रे. उठ, जागा हो. अमोल जड डोळ्यांनी आजूबाजूला बघू लागला. तो आपल्या अँटिक रूम मध्येच होता. त्याच्या आजूबाजूला काही धुसर आकृत्या आकार घेत होत्या. त्यांचे चेहरे थोडे अस्पष्ट दिसत होते, तरी त्या तीन आकृत्या म्हणजेच त्याचे आई-वडील आणि त्याची बायकोच आहे हे त्याला जाणवत होतं. त्या धुसर आकृत्या थोड्या प्रकाशमान वाटत होत्या. त्या तिघांनी अमोलच्या डाव्या हाताला पकडलं होतं. तुला जगायचं आहे बाळा, निदान आमच्यासाठी तरी तुला जगावंच लागेल. ती शक्ती तुला कुरतडत आहे. ती तुला आज तिच्या बरोबर घेऊन जाणार आहे, पण तुला जगावं लागेल. हा आवाज त्याच्या वडिलांचा होता. वडिलांच्या ह्या वाक्याने अमोल पुरता भानावर आला. त्याने आपल्या उजव्या हाताकडे बघितलं. त्या खुर्चीच्या हाताने अमोलचा उजवा हात जखडला होता. एखाद्या वेलीप्रमाणे त्या खुर्चीतून काळ्या वेली बाहेर येऊन अमोलच्या हातात एखाद्या इंजेक्शन सारख्या घुसून त्याचं रक्त शोषित होत्या. रोज हाच प्रकार होत होता. रोज त्याला स्वप्नवत ठेवून त्याचं रक्त शोषलं जात होतं. अमोल इतका अशक्त झाला होता की जीवन आणि मरण ह्यांच्यामधल्या अवस्थेत तो होता. म्हणून कदाचित त्याला आपले मृत आईवडील आणि पत्नी दिसत होती, पण त्याचे रक्त शोषलं जात होतं. ती खुर्ची अमोलचं रक्त शोषून त्याला अशक्त करत होती. त्याचे डोळे जड जड होत होते. कधी आजूबाजूला त्याला त्याचं कुटुंब दिसायचं, तर कधी दुसऱ्या बाजूला ते जे काही होतं ते लाल डोळ्यांचं, काळं कुट्ट आणि आठ फूट उंच. त्याचे हात जमिनीला टेकत होते. ते थोडं अशक्त वाटत होतं, म्हणून तर एखाद्या धुराप्रमाणे आकार बदलत होतं. त्याने आपला काळा जबडा उघडला होता. त्या जिवंत खुर्चीने एकदा का अमोलचा जीव घेतला की अमोलचा आत्मा खाणारा तो जबडा आ वासून उभा होता.
पण अमोल भानावर आल्याने ती काळी शक्ती बेचैन झाली होती. खुर्चीची पकड मजबूत करत होती. आहो, तुम्ही हार मानू नका. तुम्ही लढा या शक्तीशी. ह्याच भयंकर शक्तीनं तुमचं सर्व कुटुंब तुमच्यापासून दूर केलं. हा त्याच्या बायकोचा आवाज होता. बाळा, तू जगायला पाहिजेस. माझा पोरगा हार मानणारा नाही. तू जर ह्यांच्याकडे गेलास तर तुझ्या ह्या बापाच्या आत्म्याला कधीच शांती मिळणार नाही. हा त्याच्या आईचा आवाज होता. एकीकडे त्या धुसर आकृत्यांमधून येणारा तो बायकोचा, बाबांचा आणि आईचा आवाज होता, तर दुसरीकडे त्याला न्यायला आलेल्या काळ्या शक्तीचा आवाज होता. अमोलचे रक्त शोषलं जातच होतं. त्या खुर्चीने त्याचा उजवा हात घट्ट पकडला होता. अखेर त्याने अंगातला सगळा जीव एकवटला. आपल्या अंगातील सगळं बळ एकवटून त्याने ती खुर्ची ओढायला सुरुवात केली. बाबांच्या आवाजाने तो पुरता भानावर आला होता. कित्येक दिवसांचं संमोहन आज तुटलं होतं. ओढून ओढून धडपडत त्याने अखेर ती खुर्ची बाजूच्या रूममध्ये आणली. ती त्याचीच लॅब होती. तिथे तो छोटे मोठे प्रयोग करायचा. तिथले सर्जन ब्लेड घेऊन त्याने त्या काळ्या वेली तोडायला सुरुवात केली. पण रक्ताच्या प्रभावाने त्या वेली दगडासारख्या घट्ट आवळून बसल्या होत्या. त्या खुर्चीमधून आलेल्या वेलींचा रक्त ओढून घ्यायचा वेग आता वाढला होता. अमोलचे डोळे जड जड होऊ लागले होते. डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागली होती. त्याचे प्रयत्न कमी पडत होते. ती शक्ती आपल्या काळ्या दातांचा लांब जबडा काढून उभी होती. थरथरत्या हाताने अमोलने बाजूच्या टेबलावरच्या एका बॉटलचं झाकण उघडलं आणि थरथरत्या हाताने ती बॉटल आपल्या तोंडाला लावली. ते विष होतं. एका टेस्टिंग वेळी चुकीनं बनलेलं जालिम विष. काही दिवसांपूर्वी अमोलने स्वतः प्रक्रिया ते करून बनवलं होतं. काहीही करून त्याला त्या काळ्या शक्तीच्या आहारी जायचं नव्हतं. त्याचं नरडं विषाच्या प्रभावानं जळत चाललं होतं. ते विष त्याच्या रक्तात भिनत होतं आणि पर्यायाने अमोलच्या रक्तातून त्या खुर्चीच्या सजीव शिरांमध्ये ते विषारी रक्त जात होतं. अमोल त्या काळ्या शक्तीकडे बघत हसत होता. आता तो त्या खुर्चीच्या माध्यमातून मरणार नव्हता. त्याचे मरण आता त्याने स्वतः निवडलं होतं. अमोलचे डोळे जड जड होऊ लागले आणि तो खाली कोसळला.
त्याने जेव्हा शेवटचे डोळे बंद केले तेव्हा ती काळी आकृती रूममधून बाहेर जात होती. हळूहळू त्याचे डोळे उघडले गेले. अमोल एका हॉस्पिटलमध्ये बेडवर ॲडमिट होता. त्याच्यासमोर त्याचा मित्र त्याचं चेकअप करत होता. अमोलला जाग आलेली पाहून दीपक खुश झाला. मी इथे कसा? अमोलने विचारलं. तसे दीपक बोलू लागला. अरे, दोन दिवसांपूर्वी रात्री मला फोन आला की तुझी प्रकृती सिरियस आहे, लवकर घरी या. मी घरी आलो तर तू जमिनीवर पडला होतास आणि बाजूला एक खुर्ची जळत होती. मग मी तुला उचलून इथं ॲडमिट केलं. मला ज्यानं कोणी फोन केला होता तो आवाज मला थोडा परिचित वाटत होता. पण सोड, काय झालं होतं तुझ्याबरोबर? आणि साल्या, काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची? दीपकच्या ह्या प्रश्नांची उत्तरं अमोलला द्यावीशी वाटली नाहीत. तो फोन कुणी केला हे तो जाणून होता. तो फक्त इतकंच जाणून होता की त्याला आपल्या कुटुंबाने दिलेला आदेश पाळायचा होता. त्याला पुढे अजून खूप जगायचं आहे हाच त्यांचा आदेश होता. पुढे लवकर बरे होऊन तो चांगलं आयुष्य जगू लागला. त्याने आपल्या कुटुंबाचा आदेश पाळला होता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.